नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारकडून आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार 8% महागाई भत्ता वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता डीए 8%ने वाढवण्यात आला आहे. या निर्णयामुळे सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना पगार वाढणार असून त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर घेतलेला हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगारातील एक महत्त्वाचा घटक आहे. देशातील महागाई वाढत गेल्यास त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्त्याच्या स्वरूपात वाढ केली जाते. यामुळे त्याची खरेदी क्षमता कमी होत नाही आणि ते दैनंदिन खर्च सहज पेलू शकतात. पगारात होणारी वाढ. डीए वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांचा एकूण पगार वाढतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 40,000 रुपये असेल आणि त्याला पूर्वी 28% महागाई भत्ता मिळत असेल, तर आता 36% दराने त्याला अधिक रक्कम मिळेल. यामुळे महिन्याच्या पगारात हजारो रुपयांची वाढ होऊ शकते. वाढीचा लाभ कधी मिळणार? सरकारच्या ताज्या आदेशानुसार नवीन वाढ पुढील महिन्यापासून लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगारासोबत वाढीव रक्कम आपोआप जमा केली जाईल. यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. आर्थिक तज्ज्ञांचे मत. तज्ज्ञांच्या मते या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक ताण कमी होईल. वाढलेली रक्कम खर्च, बचत आणि गुंतवणुकीसाठी उपयुक्त ठरेल. महागाईच्या काळात हे योग्य पाऊल मानले जात आहे. आर्थिक नियोजनाची गरज. सरकारने कर्मचाऱ्यांना आवाहन केले आहे की वाढीव पगाराचा योग्य वापर करावा. फक्त खर्च न करता भविष्यासाठी गुंतवणूक आणि बचत करणे आवश्यक आहे. यामुळे दीर्घकाळासाठी आर्थिक स्थैर्य साधता येईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.